Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गांधीनगरात 24 वर्षीय तरुणाचा तलवारीने निर्घृण खून. गांधीनगर, तालुका करवीर येथे शुक्रवारी रात्री विठ्ठल सुभाष शिंदे, वय 24, मूळ गाव परभणी, सध्या राहणार कोयना वसाहत या तरुणाचा तलवारी व कोयत्याने वार करून निर्घृण खून करण्यात आला. सुमारे 5 ते 6 संशयित मारेकरी इंदिरानगर झोपडपट्टीतील असल्याचा अंदाज आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. घटना रात्री 11:30च्या सुमारास घडली. मारेकऱ्यांनी विठ्ठल याला पान शॉपमधून गांधी मैदानाच्या मागील बाजूस आणत जीपी ग्रुपपर्यंत वार करत मारले. मृताच्या चेहऱ्यावर व हातावर वार केल्याचे आढळून आले. विठ्ठल गांजाच्या व्यसनाच्या आहारी गेला असल्याचे सांगण्यात येत असून मारेकरी सुद्धा या व्यसनात असल्याचे समजते. घटनेनंतर विठ्ठलच्या नातेवाईकांनी गांधीनगर वसाहत रुग्णालयात मोठी गर्दी केली. मृतदेह CPR हॉस्पिटलमध्ये नेण्यास नातेवाईकांनी विरोध केला. त्यामुळे रुग्णालय व परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. दरम्यान आरोपींच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेसह पोलीस पथके सक्रिय झाली असून घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर सागर वाघ करत आहेत. अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री देसाई आणि पोलीस उपअधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर यांनी घटनास्थळी भेट दिली. खुनाचे कारण अद्याप स्पष्ट नाही. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.